नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या भाषणावेळी मोठा गोंधळ झालेला आहे. लोक स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा गोंधळ घातलाय. आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करण्याची मागणी त्यांनी केली आहे. अशोक चव्हाण यांचं भाषण सुरू असतानाच हा गोंधळ निर्माण झाला. सामाजिक न्याय विभाग अंतर्गत आरटीच्या वतीनं घेण्यात आलेलं संमेलन हे आरएसएस आणि भाजपच्या दावणीला बांधण्यात आलंय असा आरोप सुद्धा त्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर जेव्हा अशोक चव्हाण यांचं नांदेडमधील कार्यक्रमात भाषण सुरू होतं त्याचवेळी हा गोंधळ निर्माण झालाय. लोक स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातलेला आहे. आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करावं अशी मागणी या कार्यकर्त्यांनी लावून धरली होती.
चालेल चालेल
सामाजिक न्यायाचं बजेट इतर खर्च केला जातं.
चालेल.
भारतीय देवेंद्र फडणवीसांना फोन करा.
आम्ही तुमच्याकडे बोलत नाही ना तुम्ही.
आरक्षण वर्गीकरण झालंच.
अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी आहे?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
ते संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलनाला माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली, ते अण्णाभाऊ साठे जयंती करत असताना आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात, ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेलं. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलाय.
अधिकची माहिती जाणून घ्या. योगेश लाटकर आपल्या सोबत आहेत. योगेश, अशोक चव्हाण यांच्या कार्यक्रमामध्ये नेमका गोंधळ का झालाय?
ते निजाम.
संस्थेतर्फे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य संमेलन ठेवण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून अशोक चव्हाणांना बोलवण्यात आलं होतं. अशोक चव्हाण हे आपले विचार प्रकट करत असतानाच काही लोक तिथं उठले आणि आरक्षण उपवर्गीकरणावरची आपली भूमिका मांडावी, आरक्षण उपवर्गीकरण लागू करावं अशा ते घोषणा देत होते. त्यांनी या कार्यक्रमामध्ये पूर्णपणे व्यत्यय आणला आणि अशोक चव्हाणांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावावा आणि त्यांच्या काळामध्ये ज्या शिफारसी केल्या होत्या त्या लागू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत अशी हे आंदोलनकर्ते मागणी करत होते. परंतु तिथं मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला आणि कार्यक्रमामध्ये व्यत्यय तयार झाला. अण्णाभाऊ साठे हे
निश्चित, आणि त्यामुळे काहीसं गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.